त्याला मदत कुणाची घेता
ए? ए, शिटी वाजवणार
बाय गाडीच्या नादाला लागू नका
काय हो तुम्ही बी आमच्या नादाला लागत नाही सांगून ठेवती
आम्ही आजचं आमचं तीन सवाल आहेत तीन प्रश्न आहेत हिंदी आती है आपको हिंदी में
कसलं बर आती है ना ए, कोण लेंगल मारतोय रे?
नहीं तो तुमको हिंदी हिंदी आती का हिंदी आती है का आपको नहीं तो
असू द्या
आती है ना?
तुमको हिंदी नहीं आहे आणि मला पब्लिक काहीतरी म्हणाल
काय हिंदी बोलतोय का
हिंदी येते
हा
आती है
माझं हिंदीतनं तीन प्रश्न आहेत मेरा पहला सवाल बोले यू तो दोनों किनारे बराबर क्यों
हा हम्म? हा
मेरा दूसरा सवाल बोले यू आजू बाजू में काले बाल क्यों मेरा तीसरा सवाल बोले यू धक्का लगे तो पानी छोड़े क्यों
ए, काय म्हणला काय ए, काय म्हणला असलं असलं कसं उत्तर द्यायचं हा?
काय उत्तर येत नाही का तुला ए, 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 ए बचत बोट घालते नाकात नाकात बोट घालतीस काय का
काय म्हणला नाही येत मला ए गाठ बांधणार आज
येत नाही गाठ बांधा का
उत्तर येत नाही तुला
ए संजय राव असं करतो मी मारुतीच्या पाया पडून आणतो
हा काय लगेच तुम्हाला येत नाही नाही येत
काय म्हणला नाही येत नाही येत
चिटिंग नाही हा.
संजय राव प्रश्नाचं उत्तर येतं का तुम्हाला सांगा सांगा बायला
मग प्रश्न जसा टाका येतो तसं उत्तर बी येत मेरा पहिला सवाल बोले यू तो दोनों किनारे बरोबर क्यों
हो
क्यू डोळ
म्हणजे आपलं डोळं एका लाईनीत आहे का नाही का एक तोंडावर आहे एक डोंगरावर आहे
हो एक लाईनीतच असते तर ए डुंगणा डोळा असतो का लाईनीत म्हणायचं
एका लाईनीत एका लाईनीत
त्या प्रश्नाचं उत्तर एक पहिले झालं मेरा दूसरा सवाल बोले यू तो आजू बाजू में काले बाल क्यों आपली वरची पापणी त्याला केस आहे का नाही
बर आता ती काय अजून पाप हाय ती की
वर केस आहे ती खाली केस आहे ती
ए खाली कुठं
खालच्या पाप
पापणीला पापणीला
पापणीला म्हणायचं हाय ती की
आहे ते का नाही आणि मेरा तिसरा सवाल बोले यू धक्का लगे तो पाणी छोडे क्यों आपल्या शरीरातला नाजूक भाग म्हणलं तर डोळं आपल्या डोळ्याला एखाद्याचं बोट जरी लागलं पाणी गळा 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 येत का नाही?
हम्म? आता काय ती हा बर लय गळा गळा गळते कळलं कळलं.
कळलं का उत्तर कळलं का उत्तर हा आधी लाल लाल मग गोल गोल मग आडवी तर पडवी उचली तर टांगम ढकली तर लिंग भज गोविंदम भज गोविंद
ए भजे गोविंद आता तुम्ही काय काढलं नवीन अजिबात कळलं नाही.
काय कळलं नाही का तुला? प्रश्नाचं उत्तर नाही कळलं अहो आधी लाल लाल मग गोल गोल मग आडवी तर पडवी उचली तर टांगम ढकली तर लिंगम भज गोविंदम भज गोविंदम अहो कळलं नाही तुम्हाला मला सांगा तुम्ही देवाला जाता का नाही आहे का नाही जाताना काय घेऊन जाता हळदी कुंकू घेऊन जाता का नाही त्याला म्हणायचं आधी लाल लाल मग गोल गोल पाण्याचा तांब्या कसा असतो गोल असतो म्हणून म्हणायचं गोल गोल आता देवाला गेल्यानंतर आहे का नाही देवाला गेल्यानंतर आधी लाल लाल मग गोल गोल मग आता देवाला गेल्यानंतर तुम्ही काय करता ती कुंकू वाहिल्यानंतर पाया पडता आहे का नाही आडवीत पडवीत आता कोण उभ्या नमस्कार करतो कोण चटका करतो पड दिसना.
नाही कळलं. अहो म्हणजे काय नाही कळलं. आम्ही देवाला जाते की हो. हळदी कुंकू. बर आता ती काय गोल असतो हम्म. बर. काय करती हो. बर.
झटका करून.
लगेच निघून जातो
हा कोण एका टांगावर बसा उभा राहून नमस्कार करतो त्याला म्हणायचं उचलीत टांगम आता ढकलीत लिंगम अहो आता घंटा बांधलेला असतो की नाही देवळात त्याच्यात लोळी असती त्याला म्हणायचं ढकलीत लिंगम
बर. बर. आता ती काय हो हो हो.
हा
आणि मग पुन्हा पाया पडायचं भज गोविंदम भज गोविंदम
म्हणजे अं, लय शहाणं दिसताय त्या हा हो.
आता ती घंटा असतो कुठं आहे त्यात लोळी असती तेव्हा देव काय म्हणतो आला तरी घंट्या मारीने गेला तरी घंट्या मारी.
काय म्हणतो हा?
शंभो
शंभो महादेवा.
बघू तुमची लोळी कुठं आहे
बाय गाणं येतं का नाही संजय राव.
काय हा येतं ना
ऐसा गाना सुनाओ.
कैसा?